गावामधली घटना, बरोबर का? आलेले आहेत, बरोबर. आणि कमानीचा विषय कुठं घडला? भोगलवाडी. भोगलवाडीमध्ये कमानीचा विषय घडला. हो हो हो. <clears throat> बंधूंनो, अगदी एक 15-20 मिनिटामध्ये मी माझं मनोगत व्यक्त करेन. अनेक सभा काय सकाळी 6 वाजल्यापासून सुरुवात करतोय ते रात्री 9, 8, 10 वाजेपर्यंत, 11 वाजेपर्यंत या महाराष्ट्रातला 18 पगड जातीचा आवाज. मी कुठल्या आमदाराचं खासदाराचं पोरग नाही. इथं विचारपीठावर बसलेली माणसं एकदम सर्वसामान्य कुटुंबातली आहेत. तिडके साहेब, काय तुम्ही गणित घातलंय मला माहिती नाही, पण भोगलवाडीचा इतिहास अख्खा महाराष्ट्र तुमच्याकडे डोळे लावून बसलाय. बळीराम तात्या, खूप मोठी जबाबदारी आहे तुमच्यावर. पाटील, चंद्रसेन पाटील, सानप साहेब, आता बघा सगळ्यांची नावं, गुट्टे साहेब आहे, तिकडे आबा आहेत आमचे, बडे साहेब, अरे किती जणांची नावं घ्यायची, माफ करा. आमचे माऊली शिरसाट आहेत, आगाव सर आहेत, आमच्या चव्हाण साहेबांनी आता मनोगत व्यक्त केलंय. अरे अरे थांबा थांबा, बोलायचंय, सविस्तर बोलायचंय. अरे बोलू, सविस्तर बोलू. हे बघा, माझ्या अगोदर आबांनी चांगलं सगळ्यांना धुवून काढले आणि आमचे ते पवन करवरांनी पण धुवून काढले सगळं. काही गोष्टी विचारांच्या बोलूया. अख्खा महाराष्ट्र आपल्याकडे बघतोय आणि आपल्याला एक गेल्या 3-4 वर्षाच्या कालावधीमध्ये या महाराष्ट्रामध्ये आम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार त्यांच्या संविधानाच्या भाषेमध्ये बोललो. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या समतेचा विचार महाराष्ट्रामध्ये सांगितला, संविधानाचं तत्व सांगितलं, पण माणसं काय ऐकायला तयार नाहीत. गेल्या काही दिवसामध्ये आम्ही मग धोपटायला सुरुवात केली, मग माणसं आमच्याकडे बघायला लागली. आता इथं आलेली पोरं 5 किलोमीटर पायी चालत आली, पोरं 5 किलोमीटर, 6 किलोमीटर, 6 किलोमीटर मध्ये एकही पोरगा आतडे तुटोस तर ओरडत होता आणि घोषणा देत होता. आणि अरे आम्ही गाव कुसाला राहणारी माणसं, गाव गाड्यात राहणारी माणसं, ऊस तोडणारी माणसं, शारीरिक श्रमाचं काम करणारी माणसं, आम्हाला स्वाभिमान दिला वंदनीय गोपीनाथराव मुंडे यांनी. दिला की नाही दिला?
आता इथं बॅनरवरती इकडे एक वरती फोटो आहे वसंतराव नाईक यांचा. अरे एक बंजाराचा पोरगा जातीपातीच्या पलीकडे जाऊन गावगाड्यातल्या 18 पगड जातीच्या माणसांपर्यंत पोहोचणारा, कधी इथल्या ह्या राज्यकर्त्यांनी त्यांचं नाव घेतलं का? घेतलं नाही घेतलं. आता इथं एवढे महामानव आहेत, अरे त्या जरांगेला एक फोटो काढून पाठवा. अरे साल्या, आरक्षण मागतो तू, एक मिनिट एक मिनिट, आरक्षण मागतो तू, तुझ्या बॅनरवरती कधी राजर्षी शाहू महाराज, कधी बाबासाहेब, कधी महात्मा ज्योतिराव फुले, कधी मंडल बीपी मंडल, कधी विश्वनाथ प्रताप सिंग यांचा फोटो तरी कधी तू टाकला का? आणि ह्याला काय पाहिजे? आरक्षण. काय पाहिजे याला? अरे काय म्हणते ते? अरे चौथी पासला काय करणार आहे? अरे काय बोला, चपटी म्हणतोय काय? चपटी चपटी. हे बघा, ऐका, माझ्या माता भगिनी, माझ्या डाव्या हाताला माता भगिनी बसलेल्या आहेत. थांबा थांबा, इकडे माता भगिनी सगळ्या बसलेल्या आहेत. आपण जबाबदार माणसं आहोत. आमच्या वंदनीय गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या कन्या पंकजाताई किंवा धनुभाऊ असतील किंवा महाराष्ट्रातले तुमचे आमचे माननीय छगनरावजी भुजबळ असतील, तुमचे आमचे मंत्रिमंडळातले अनेक सदस्य असतील, पत्रकार बांधवांना मला जबाबदारीने सांगायचं आहे, मला येऊन जाऊन पत्रकार बांधव एकच प्रश्न विचारतात, हाके सर तुम्ही एवढं ओरडताय, मग तुमचे ओबीसीचे नेते का बोलत नाहीत? महाराष्ट्राला मला विचारानं सांगायचंय, माझी माणसं बोलत नाहीत. थांबा थांबा 2 मिनिटं, अरे 2 मिनिटं. आमचे नेते बोलत नाहीत कारण आमचे नेते जबाबदार आहेत. आमचे नेते महाराष्ट्रातल्या 18 पगड जातीच्या हक्क अधिकारावरती गदा येईल असं वागत नाहीत, असं बोलत नाहीत. कारण आम्ही गावगाड्यातली माणसं आहोत. आम्हाला गावातला बलुता कळतो, आम्हाला गावातला अलुता कळतो, आम्हाला गावातला दीनदलित कळतो, आदिवासी कळतो. आमच्या ताईंनी कधी वेडवाकडं बोलल्या? धनुभाऊ कधीही एखादा शब्द उलटा पालटा बोलले? बोलले का?
प्राध्यापक राम शिंदे कधी वेडावाकडा एखादा शब्द बोलले? बोलले का कधी? बावनकुळे साहेब कधी वेडवाकडं बोलले? जयकुमार गोरे कधी वेडवाकडं बोलले? कारण आम्ही महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातली 14 करोड जनता डोळ्यासमोर ठेवून गावगाड्यातल्या हर एक माणसाच्या मनामध्ये, कुणाच्या मनामध्ये जरा सुद्धा जरा सुद्धा त्याला वाईट वाटू नये अशा पद्धतीने आमची माणसं जबाबदार वागतात. आता नीट ऐका, बीड जिल्ह्यामधला तुम्ही ज्या दिवट्याला निवडून दिला, दिवटा बरोबर आहे का? काय नाव नाही, इथला आमदार कोण? हा प्रकाश, मला माहिती आहे की राव. ऐका ऐका, 2 मिनिटं, 2 मिनिटं ऐका. हे बघा, बीड शहरामध्ये हल्ला झाला त्यावेळी यांच्याही घरावर हल्ला झाला. आता शांत ऐका की 2 मिनिटं. बीड शहरावर हल्ला झाला त्यावेळी त्यांना भेटायला कोण गेलं माहिती आहे का? माननीय छगनरावजी भुजबळ गेले की नाही गेले? काल परवा काय बोलला माहितीये का? म्हणला पालकमंत्री पदाला, मंत्रीपदाला म्हणला माझी जात आडवी त्या. आयला उन्हानं म्हातारं झालं का वयानं म्हातारं झालं? अरे प्रकाश सोळंकी, वय तुमचं लय आहे राव, तुमच्या अर्ध्या वयाचा पण नाही मी. प्रकाश सोळंकी साहेब ऐका ऐका, 2 मिनिटं ऐका. अरे या महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री सुंदर सिंह सोळंकी झाला त्यावेळी जात नाही तुमची आडवी आली कधी? आली का नाही? अरे तुम्ही धारूर मधनं निवडून गेला, आमच्या लोकांनी कोणी मतं दिली असतील का नसतील गावगाड्यातल्या? तुम्ही दिली का नाही? अरे आमच्या माणसाने विरोध केला असता तर काय झालं असतं तुमचं? झालं असतं का नाही? आता ऐका, त्याला म्हणाव तुला जरांगेला पाठिंबा द्यायचा ना, तुला काय, थांबा, अरे थांब थांब थांबा थांबा, त्याला काय पाठिंबा द्यायचा ते देऊ द्या, पण पहिला आमदारकीचा राजीनामा दे म्हणाव. आणि गेवराईचा आमदार मुरकुल्या, मुरकुल्या, आता पापड्या नाही, मुरकुल्या. अरे तुम्हाला लाज वाटली पाहिजे, 2-3 लाख लोकांचे तुम्ही आमदार आहात, तुम्ही केअरटेकर आहात, तुम्ही संविधानाची शपथ घेतली की एखाद्या जात समूहाबद्दल बेजबाबदार वागणार नाही, संविधानात्मक वागेन, कायद्याची शपथ घेतली, लाज वाटली पाहिजे तुम्हाला. अरे तुम्ही आमदार होताना तुमच्या आमदारकीचा मार्ग कुठून जातो? आमच्या वाड्यावरून, आमच्या वस्त्यावरून, आमच्या तांड्यावरून, आमच्या गावामधून. आणि आम्ही तुम्हाला का मतं देतो? आता जबाबदारीने सांगतो बरं का, आपल्याच माणसाने आम्हाला सांगितलं, आम्ही प्रचार करत होतो, आम्ही गेवराईला उमेदवार उभा केला होता, आपल्याच माणसाने सांगितलं, सर आपल्या माणसाला निवडून आणायचं आहे, तिकडे काय जाऊ नका, इकडं काय जाऊ नका, आपल्याच माणसाने सांगितलं. आणि ह्याच माणसानी आपल्याच हक्क अधिकाराचं आरक्षण घालवण्यासाठी जो बेजबाबदार मागणी करतो, जो बेकायदेशीर मागणी करतो, जी संविधानाला मान्य नाही, जी आयोगांना मान्य नाही, 4 स्टेट बॅकवर्ड कमिशनना मान्य नाही, 4 सेंट्रल बॅकवर्ड कमिशनना मान्य नाही, सुप्रीम कोर्टाला मान्य नाही, तत्कालीन औरंगाबाद खंडपीठ जस्टिस मार्लापल्लेंना मान्य नाही, ती मागणी काल परवा माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक GR काढला. त्या GR मध्ये 3 पानाचा GR. आता ऐका, मला काय लय बोलता येतंय, लय कुणाकुणावर टीका करता येते, पण महाराष्ट्र आपल्याला बघतोय, आपल्याला जबाबदारीनं.